तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
दर्शन पंडित खरे, आदित्य विलास खरे आणि स्वप्नील सुनील खरे या नावाने हा बैल बोलतो.
तर बैलाचं नाव काय आहे?
Dushman.
खरेदी कुठून झालेली?
खरेदी आपण ही घेतलेली नाशिकवरून घेतलेली, सिन्नरवरून. भुजंगराव पाटील खेराडे विटा या आमच्या तिथं विश्वासू माणूस आहेत, त्याही आम्हाला ही खरेदी करून दिलेली.
तर आजचा पैरा कोण होता?
आजचा पायरा होता आमचे मित्र होते बदलापूरचे, वालिवली गावातले, जय मस्कर वालिवली यांचा लक्ष होता.
आणि शर्यत कोणत्या सोबत झाली?
शर्यत होती, कुठला बैल होता, एक नेवाळीचा एक शिंगी स्वामी होता आणि त्याच्यामध्ये लक्ष होता, किनवलीचा लक्ष.
एक शिंगी स्वामी. तर आजच्या फाटीबद्दल काय बोलाल?
एक नंबर फाटी होती आजची आणि वातावरण पण मस्त होतं आजचा.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
कुणाल आंबेशिव.
तर आपण बघतोय दादा, आपलं नाव, याचा बैलाचं नाव काय?
Dushman.
Dushman. Dushman घाटावर देखील पळाला एकदा दोनदा.
हा घाटावर देखील पळायला येतो.
तर
तो हजारमाची मैदानात फायनलच्या गुलालाचा मानकरी.
आता आपण बघतोय दादा, आपल्या बिनजोडचे फक्त शेवटचे म्हणजे 4-5 मैदान होतील आणि नंतर मग dushman आपल्याला घाटावर दिसेल का?
हा, 100% दिसेल.
तर तिकडचं नियोजन कसं का होईल मग?
तिकडचं नियोजन म्हणजे आमचे भुजंगराव पाटील खेराडे त्यांच्या नियोजनात पण पळेल आणि आम्ही पण इथून समजा नेऊ इथं आम्ही.
आणि मग आता पुढचं नियोजन कसं का असेल dushman चा?
पुढचं नियोजन आता बघू, आता घरी गेलो सर्व आम्ही बसून हे करू.
तर दादा, तुमचा गुलाल झाल्याबद्दल अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद भाऊ.